नाशिक शहरातील गंगापूर रोड भागातील गंगासागर कॉलनी परिसरात अनाहूतपणे बिबट्याची एंट्री झाल्यानं एकच खळबळ उडाली. परिणामी भरवस्तीत गोंधळाचे वातावरण पसरले होते. बिबट्या मानवी वस्तीत शिरण्याची ही काही पहिलीच वेळ नव्हती, पण नागरिकांची झालेली धावपळ, गोंगाट यामुळे बिबट्या बिथरला आणि सैरावैरा धावू लागला. ही माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना मिळताच रेस्क्यू टीमने घटनास्थळी धाव घेतली. या कालावधीत बिबट्याचा हल्ल्यात चार जण जखमी झाले. त्यात तुषार आचारी, रंगनाथ दाबल, राहुल देवरे आणि बबन शिंदे यांचा समावेश होता. तर वनविभागाचे वनरक्षक संतोष बोडके आणि प्रवीण गोलाईत हे बिबट्याने पंजा मारल्यानं जखमी झाले होते. पोलिसांच्या मदतीने गर्दीवर नियंत्रण राखत वन विभागानं गनच्या साहाय्यानं बिबट्याला बेशुद्ध केले. बिबट्या पूर्णपणे बेशुद्ध झाल्याची खात्री झाल्यानंतर रेस्क्यू टीमने त्यास म्हसरूळ येथील वन्य प्राणी उपचार केंद्रात रवाना केले. हा बिबट्या नरजातीचा असून त्याचे वय दोन वर्षांचे आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.